Audio Jungle.
शेवगाव व पाथर्डी येथे स्थानिक गुन्हा शाखेची धडक कारवाई. मावा व सुगंधित तंबाखू विक्रेत्यांवर छापे, दोन लाख छप्पन्न हजारांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने शेवगाव व पाथर्डी येथे एकाच वेळी धडक कारवाई केली. या कारवाईत चार आरोपींकडून दोन लाख छप्पन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शेवगाव पोलीस ठाणे हद्दीत गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एकोणावीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर. आरोपी सागर श्रीराम लोखंडे, प्रवीण यशोदास खरात, युनुस सुलतान शेख यांच्याकडून तयार मावा, सुगंधित तंबाखू व मावा तयार करण्याचे मशीन असा एकूण एक लाख एकाहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पाथर्डी पोलीस ठाणे हद्दीत गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार चोपन्न दोन हजार पंचवीस बी एन एस कलम दोनशे तेवीस, दोनशे पंच्याहत्तर. अभिजित मीनानाथ लांडे, राहणार आनंदनगर, पाथर्डी यांच्याकडून सुगंधित तंबाखू एकूण किंमत चौऱ्याऐंशी हजार पाचशे रुपये असा एकूण दोन लाख छप्पन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत शेवगावसाठी पोलीस अंमलदार अतुल लोटके, किशोर शिरसाट, बाळासाहेब गुंजाळ, सतीश भवर यांचे पथक तसेच पाथर्डीसाठी पोलीस अंमलदार सुरेश माळी, राहुल डोके, बाळासाहेब खेडकर, सागर ससाणे, मनोज साखरे, महादेव भांड यांच्या पथकाने सक्रिय सहभाग घेतला. ही संपूर्ण कारवाई मान्य श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचनानुसार व मार्गदर्शनाखाली पार पाडण्यात आली.
Audio Jungle.